ए, खाली उतर रे, मास्तर आलं. गुड मॉर्निंग मास्तर.
ही काय तुमची बोलायची पद्धत आहे? नवीन वर्गात नवीन शिक्षक आले तर त्याच्याशी असं वागतात का?
सॉरी हो सर, मी मजाक करीत होतो.
मजाक करायला मी काय तुझ्या मित्र दिसतोय काय? आला सॉरी म्हणणारा.
या ना सर, कसं काय येणं केलं तुम्ही?
मला तुमच्यासोबत गोट्या खेळायच्या आहे. खूप दिवसांनी गोट्या नाही खेळलोय.
काय?
अरे मोठ्याल्या डोळ्याच्या, खूप दिवसानंतर आलोय म्हणल्यावर तुमची परीक्षा घ्यायला आलोय. गपचूप जे प्रश्न विचारले त्याच्याबरोबर उत्तर द्या, अन्यथा नापास करून टाकीन मी.
विचारा ना सर, विचारा.
तर चला, हा पहिला प्रश्न आहे. तस्मो मा ज्योतिर्गमय याचा अर्थ मला आपल्या भाषेत मराठीमध्ये सांगा.
इतका सोपा प्रश्न, याचा अर्थ तर मला माहीत आहे. एकदम सोपा प्रश्न आहे, सांगू का?
लवकर सांग ना बे, टाइमपास काय करायला?
याचा अर्थ असा आहे की तुम सो जाओ माँ, मैं ज्योति के पास जाके आता हूँ.
अरे दलिंदरा, अभ्यासात लक्ष दे काही टोकारवाणी. काय विचारलंय, काय उत्तर देतोय नालायक. तर आता यानंतर आहे गणिताचा प्रश्न.
गणिताचा प्रश्न, गणिताचा प्रश्न ह्याला विचारा.
तर सांग रे, 150 रुपयाला गाण्याने 12 आंबे आणले तर एक आंबा कसा पडला?
अरे मास्तर, एवढा सोपा प्रश्न, कदाचित गण्याची पिशवी फाटली असेल, त्यामुळे पडला असेल.
अरे काय नमुने शाळा, काय नमुने पोरं आहेत, यांना जराही अक्कल नाही. मूर्ख नालायक कुठले. हे तर चला, आता शेवटचा प्रश्न. आता यानंतर जर याचं उत्तर नाही आलं तर मी तुम्हाला सर्वांना नापास करून टाकेल.
विचारा की सर.
तर मला सांगा, रावणाची लंका कोणी जाळली?
मी नाही हो सर, मी नाही जाळली. मला जाळपोळीतलं काही येत नाही आणि माझ्याकडे तर माचीसही नाही. याने जाळली असेल, याच्याकडे सिगरेट पिण्यासाठी हमेशा माचीस असते, त्याला विचारा. अरे मी पण नाही जाळली रे, मी 10 दिवसापासून मामाच्या गावी होतो.
काही शाळा, काही विद्यार्थी. चला, आता शेवटचा प्रश्न विचारतोय. तर आता मला सांगा, औरंगजेबाला किती बायका होत्या?
औरंगजेबाला, औरंगजेबाला, औरंगजेबाला.
ए, पटकन सांग ना, इतका वेळ?
अहो, थांबा ना, तो काय शेजारी राहतो का माझ्या? कॅडी वाजवली, तुला किती बाब्या बायका बाब्या असं आहे का ते? कसं आहे ना सर, दुसऱ्यांच्या पर्सनल मॅटरमध्ये लक्ष नाही द्यायचंय. तुमचं आणि आपटे मॅडमचं चालू आहे, मी काय बोलतो?
ए, पर्सनल डिटेल्समध्ये नाही बघायचंय. मी इतिहासाविषयी विचारतोय. तुम्हाला प्रश्न विचारून काहीच फायदा नाही. तुमच्याकडून मला काहीच अपेक्षा नाही आहे. असले दलिंदर वर्ग, काय दलिंदर पोरं, काय शिक्षणाचं काय महत्त्व आहे की नाही? नालायक कुठले. चलोय मी आणि तुमच्या शिक्षकाशी बोलतोय मी जरा, तुमच्यावर लक्ष द्यायचंय.
Bye sir.
आणि पब्लिक, जाताना सबस्क्राईब करून जा बरं का.
हो, अशाच नवीन नवीन आणि महत्त्वपूर्ण इतक्या सुंदर सुंदर अतिशय भारी व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, कारण अशाच नवीन नवीन अपडेट व्हिडिओज तुम्हाला लवकर मिळतील. Bye bye, tata.